मध्ये दरीबडची जिल्हा परिषद गट आणि दरीबडची पंचायत समिती गणाची निवडणूक आणि या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ आपल्या भैरवनाथाच्या साक्षीने होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय सरदार पाटील, माननीय बसरगी काका पंचायत समितीचे उमेदवार, माननीय सुभाष गोपी माजी पंचायत समितीचे सदस्य, जर माननीय श्रीमंत तांबे, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व इच्छुक उमेदवार आणि तुम्ही सर्वजण ज्यांच्या आशीर्वादावरती, ज्यांच्या पाठबळावरती भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवते आणि 1,00,000% तुमच्या आशीर्वादानं आपले तिन्हीच्या तिन्ही उमेदवार दरीबडची गटातून निवडून येणार आहेत, असे सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, जिल्हा परिषदच्या निवडणुका 9 वर्षानंतर लागत आहेत. 2017ला या निवडणुका फेब्रुवारीमध्ये झाल्या होत्या आणि आता फेब्रुवारी 2017 नंतर 22च्या फेब्रुवारीमध्ये निवडणुका होणं अपेक्षित होतं. आता त्या 26च्या फेब्रुवारीमध्ये होत आहे. म्हणजे जवळपास 23, 24, 25, 26, 4 वर्ष आपल्याला लोकप्रतिनिधी नव्हते आणि मोठा गॅप हा या काळामध्ये पडला आहे. आणि आता आपल्याला जिल्हा परिषदची निवडणूक लागल्या ताकदीनं तर आपण 9च्या 9 उमेदवार जतमधून कसे निवडून जातील याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. 9च्या 9, कारण समोरच्या लोकांना काय अजेंडाच नाही. समोरच्या लोकांना चालवणारी लोक वेगळी आहेत. जे कोणी सांगलीत आहे, कोणी कडेगावात आहे, कोणी ईश्वरपुरात आहे, त्यांचे मालक तिकडे आहेत. आपला मालक कोणी जिल्ह्यात नाही. काय कोण गोपीचंद पडळकरला नेता कोण आहे का जिल्ह्यात?
नाही नाही.
आहे तुमच्या कानावर आहे का?
नाही नाही.
आपला नेता वरच्या बंगल्यावर आहे आणि त्यामुळे आपल्याला काहीच अडचण येत नाही. जत विधानसभा मतदारसंघाला एकदम खमक्या नेतृत्व आपल्या पाठीशी ठामपणे उभं आहे. त्यामुळे आपल्या भागाचा विकास करणं आपल्याला सोपं जात आहे. लोकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. समोरच्या पार्टीच्या लोकांना तुम्ही मतदान काय करून देणार आहे? काय त्यांच्याकडे अजेंडा आहे? काय ती लोकांची कामं करणार आहे? काही करू शकत नाही. आम्ही काम करतोय ना, तुम्हाला आमदार केलंय. आम्ही गेल्या वर्षभरामध्ये जे काही काम केले ते लोकांच्या समोर मांडलंय की बाबा हे हे काम आम्ही केलंय. तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही गेल्या 30 वर्षात राजकारण करता, द्या लोकांना अहवाल द्या, सादर करा काय तुम्ही केलंय ते. मी एक वर्षाचा देतो, पुढच्या वर्षीचा अहवाल आल्याच्या नंतर तुमचं डोकं फिरून जाईल विरोधकांचा आमच्या.
घाणेरडं राजकारण नुसतं आडवाडवी जिरवाजिरवी, इकडं जेवायला जावा, तिकडं कोण खायला, याच्या पलीकडे धरणार नाही. आज तालुक्यामध्ये पाण्याची अवस्था काय आहे? किती निवडणुका झाल्या पाण्याच्या राजकारणावर? मी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला शब्द दिला होता की ही निवडणूक शेवटची असेल की परत दुष्काळ तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि आज मी तुम्हाला अत्यंत अधिकारवाणीनं, अत्यंत जबाबदारीनं सांगतोय, 2026च्या डिसेंबर महिन्यामध्ये संख तलावात पाणी सोडतोय. संख तलावात म्हणजे संख तलावात पाणी सोडतोय म्हणजे मागच्या सगळ्या गावाला पाणी येणार आहे. ते काय नव्यानं सगळ्या गावांची नावं घेण्याची आवश्यकता नाही. काम एकदम युद्ध पातळीवर सुरू आहे. तिकडं कोळगिरी लाईनला सुद्धा आम्ही पाणी सोडतोय. जवळपास 18 पाझर तलाव आणि सातमल तलावामध्ये पाणी सोडायची व्यवस्था डिसेंबर अखेर आम्ही करतोय. आणि राहिलेल्या गावांना 2027च्या डिसेंबरमध्ये जत तालुक्यातलं एकही गाव असं राहणार नाही की ज्या गावामध्ये पाणी गेलं नाही. सगळ्या गावात. आता सगळ्यात महत्वाचा विषय पाण्याचाच आहे ना आपला. आम्ही विधान